नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आत्ता बॅक टू बॅक मी दोन तीन छोटे व्हिडिओ बनवतोय आणि हे दोघं तिघं व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. ह्याला सेव्ह करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स विषय नेहमीचाच आपला पदवीधर नोंदणीच्या संदर्भात आहे, पदवीधर मतदारसंघाची नोंदणी. माझे पुढील चार व्हिडिओमध्ये मी याच्याबद्दलची माहिती देतोय. का करावी, कशासाठी करावी, कोणी करावी आणि त्याचं महत्त्व काय. ज्या पद्धतीमध्ये आपण सर्वसाधारणपणे सर्वसाधारण निवडणुकीमध्ये नगरसेवक, आमदार, खासदार निवडतो, त्याच पद्धतीमध्ये जर कोणी भारतीय नागरिक एका महसूल क्षेत्रामध्ये राहत असताना जर पदवीधर असेल अथवा पदवी सक्षम त्याचं शैक्षणिक पात्रता असेल तर अशा लोकांना मतदान करून एक विधान परिषदेचा आमदार निवडण्याची संधी असते. ती व्यक्ती फक्त त्या महसूल क्षेत्रातील पदवीधरांचं नेतृत्व करून त्यांच्या अडीअडचणींना विधिमंडळामध्ये नेण्याच्या कामासाठी ती व्यक्ती सक्षम अशी व्यक्ती निवडून द्यायची असते. याच्यासाठी आपल्याला आपली पदवीधर मतदार संघामध्ये नोंदणी करणं आवश्यक असतो. नोंदणी कशी करावी यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.